वडगाव रासाई व नानगाव पुलाची स्वच्छता मोहीम पूर्णत्वास. नागरगाव खडकवासला धरणातून भीमा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग जास्त झाल्यामुळे नानगाव वडगाव रासाई या पुलाच्या दोन्ही बाजूंना प्लास्टिकच्या पिशव्या, काटेरी फांद्या, लाकडी ओंडके अशा अनेक वस्तू वाहून आल्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूंना गुंतल्या होत्या व त्यामुळे त्या ठिकाणी दुर्गंधी सुद्धा पसरण्याचे प्रमाण वाढले असते. पुलाच्या दोन्ही बाजूनी लोखंडी कातडे हे सुद्धा पाण्याच्या प्रवाहामुळे व त्याला घाण गुंतल्यामुळे ते पडले होते. त्यामुळे प्रवाशांना प्रवास करताना अपघात होण्याचा धोका निर्माण झाला होता. या प्रसंगी खऱ्या अर्थाने स्विमिंग क्लबचे वडगाव रासाई व नांदगावचे सर्व सदस्य यांनी मिळून मोठ्या उत्साहाने सामाजिक बांधिलकी जपत पुलाची स्वच्छता मोहिमेचे काम पूर्णत्वास नेले आहे. हे काम करत असताना त्यांच्या हाताला मोठमोठ्या जखमा सुद्धा झालेल्या आहेत व हे काम 4 दिवस सुरू होत राहिले. 20 ते 10% काम हे त्यांनी आज अखेर पूर्ण केले आहे. त्यामुळे शिरूर तालुक्यातील सर्व परिसरातून त्यांचे कौतुक केले जात आहे व त्यांना अभिनंदन केले जात आहे. विशेष प्रतिनिधी विजय कांबळे.
मी एक रिटायर्ड फौजी असून नांदगाव येथील मी ते हररोज सकाळी व्यायामासाठी येतो. तर इथे जो नदीचा जो पूर आलता त्यामुळे अतिशय <clears throat> गंदगी झाली. तर आम्ही सर्व कार्यकर्ते 5 दिवस हे कंटिन्यू कार्यरत आहे. मगर काही चुकीच्या <clears throat> news देऊन समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तरी हे काम अगदी व्यवस्थितपणे झालेलं आहे, याचं मी ग्वाही आहे.
गेले 5 दिवस आम्ही इथे वडगाव रासाई रासाई क्लब आणि नांदगावचे काही सामाजिक कार्यकर्ते या भीमा नदीवरील नांदगाव आणि वडगाव रासाई यांना जोडलेल्या पुलावरचा कठड्यावरचा जो कचरा आहे तो अक्षरशः 15 दिवस 15 मजुरांना सुद्धा खपला नसता असं आम्ही 25-30 लोकांनी 4-5 दिवसामध्ये संपूर्ण हा कचरा काढून बाजूला केलेला आहे. इथली घाण बाजूला केलेली आहे. आम्ही हे काम फक्त सामाजिक बांधिलकीतूनच केलेलं आहे. आमचा काही असा उद्देश नव्हता की त्याच्यातून आम्हाला काही प्रसिद्धी मिळावी, परंतु काही वार्ताहरांनी असा अर्थ काढला की हे लोक फक्त फोटोसाठी वगैरे हे काम करतायत, तर तसं काही नाही आहे. शासनाच्या प्रतिनिधींनी इथे येऊन बघावं आणि सगळ्या पुलावर कुठे कचरा असेल तर तो आम्हाला दाखवून द्यावा, परंतु खोट्या बातम्या देण्याचा प्रयत्न करू नये एवढंच मला म्हणायचं आहे. मी व्यवसायाने डॉक्टर आहे. गेली 12 वर्षे इथे नदीवरती आम्ही स्विमिंग क्लबच्या वतीने व्यायाम आणि स्विमिंग करत असतो आणि ही आमची सामाजिक बांधिलकी समजून या पुलाची स्वच्छता आम्ही केलेली आहे. धन्यवाद.
दिवसापासून रासाई देवी स्विमिंग क्लबचे सदस्य तसेच नांदगाव येथील सामाजिक कार्यकर्ते, नांदगाव येथील सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये विशेष करून देशसेवा केलेले फौजी असतील, ऊर्जा समूहाचे कॅश डिपार्टमेंटचे गुंडसाहेब असतील, तसेच वडगाव रासाई येथील सामाजिक कार्यकर्ते, तसेच वडगाव रासाई येथील माजी सरपंच विलास तात्या शेलार तसेच वडगाव रासाई येथील डॉक्टर बानकिले तसेच रासाई देवी स्विमिंग क्लबचे सर्व सदस्य यांनी गेल्या 4 दिवसापासून हा अनोखा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. या उपक्रम करत असताना काही पत्रकार त्याबद्दल जो आक्षेप घेत आहे तो आम्ही या ठिकाणी सर्व अशा पत्रकारांचा या ठिकाणी रासाई देवी स्विमिंग क्लबच्या वतीने तसेच नानगाव येथील सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो की आम्ही या ठिकाणी हा उपक्रम केलेला आहे, एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम केलेला आहे. यामध्ये आमचा कुठलाही स्वार्थ किंवा कुठलाही उद्देश नाही की आम्हाला प्रसिद्धी मिळावी किंवा आम्ही यामधून काही हे साध्य करावं असा काही कुठला उद्देश नाही आहे. तरी याचा भान ठेवून पत्रकारांनी यापुढे बातमी देताना विशेष करून सर्व गोष्टींचं नियमांचं पालन करून किंवा त्या ठिकाणी जाऊन स्थळ पाहणी करून गेल्या 5 दिवसापासून हा उपक्रम करत आहे की हा काही एक दिवसात केलेला उपक्रम नाही आहे. त्यामुळं असं स्वतःसाठी प्रसिद्धी मिळावी यासाठी असा उपक्रम असं पत्रकारांनी करू नये या ठिकाणी मी विनंती करतो. तसेच शासनाला विनंती करतो की या ठिकाणी जो पूल तुटलेला आहे किंवा पुलावरचे जे नकठडे किंवा नळ्या वाहून गेलेल्या आहेत या त्वरित नीट कराव्या व पूल लवकरात लवकर नीट व्हावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.